यूट्यूब चॅनल, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचा सहर्ष सहर्ष स्वागत आहे मित्रमंडळी. कशात माहीत ना, मजेतच राहायला पाहिजे. तर मित्रांनो गावी चाललो आहे आज, अचानक प्लॅन झाला आहे गावी जायचा, कारण काय गावी पाऊस देखील पडतोय. तर बघूया बोललो गावी जाऊया, कारण काय शेतीचे पण काम आहेत, प्लस मासे पण चढतील, तो पण अनुभव भेटेल. तर जातोय गावी मित्रांनो, माझ्याबरोबर आप्पा आहे. तर कोकण कन्याचा प्रवास आहे, तर कोकण कन्याने जाणार आहे. तर शेवटपर्यंत हा ब्लॉग बघा मित्रांनो. तर चला तर मग जाऊया. लेट झालं ॲक्च्युली, रिटर्नसाठी जाणार होतो, मग इथेच झाले साडेआठ वाजले. तर बघूया इथं, नाहीतर विटीलाच जाईन डायरेक्ट, तो ठाण्यावरून मारणार रिटर्न, तर मग जागा भेटेलच. तर बघू जाऊया, लास्टपर्यंत ब्लॉग बघा मित्रांनो. चला तर मग दादरला आहे, दादरला कोकणकन्या आल्या, लेट झाले, नऊ पंचावन्न झाल्यात. तर I hope भेटली, आपल्याला लय पुढे जायचं आहे. S one S one S one and दादरला आपल्याला गाडी भेटली फायनली. लेट आले थोडी, I hope चालू पण झाली. तर नऊ पंचावन्नला आले दादरला, म्हणजे भरपूर लेट झाले. आणि गावावरून आलेली पब्लिक बघा, आपलं नशीब चांगलं आहे, आपल्याला भेटली. जनरलमध्ये मजबूत गर्दी आहे, त्यामुळे एस वनमध्ये चढलो आहे, आप्पा आहे बरोबर. तर बघूया, नशीब लय चांगलं आहे की लेट झालं, नाही तर मला विटीला जावं लागलं असतं परत सी एस एम टीला. I hope Ganpati Bappa Morya. प्रवास झाला सुरू, पब्लिक बघा गावावरून आल्यावर. स्लीपरचा डब्बा बघा पूर्ण खाली आहे, एस वनचा स्लीपर डबा. जनरलमध्ये सगळे पडले आहेत. काय हो सावंत,
हा अरे
तर आप्पा कुठे आहे आता बघायचा. काय रे माणसं दिस रे पोरा, इकडं पूर्ण खाली आहे, पाठीमागे पाठी पूर्ण खाली आहे, पूर्ण खाली,
पूर्ण पूर्ण रिटर्नला रिझर्वेशन हा रिटर्नला रिझर्वेशन मध्ये चढलोय.
अजून चांगले खाली आहे पूर्ण.
काहीतरी बसायला पेपर एस नाईन मध्ये आपण जाऊ.
इथंच थांबूया आपण.
मी पण एस नाईन मध्ये
एस टू पूर्ण खाली आहे, पण एस टू पूर्ण खाली.
हा एस नाईन मध्ये आपण जाऊ.
जनरलचा डबा भरला आहे फुल, आणि हा सिपल वस सिपल वन आहे. तर पब्लिक त्या डोरनी सगळी आत घुसत चालली आहेत. आणि आता सी एस एम टी आले, तर चढतील पब्लिक आता याच्यातच. हा डबा खाली आहे तोपर्यंत इथं जागा अडून घेऊया, नाही तर वांदे होतील.
का आला तिथे थंयच बसवलं ती का? येऊन दे, हय जागा कसं होय, जरा जागा अडवला नाही तर नंतर वांदे होते नंतरला ना रे.
नंतर मग तिला नंतर मग ते
तर मित्रांनो पोचलोय आता विटीला, म्हणजे सी एस एम टीला. तर गाडी बरोबर दहा सतराला आली आहे. लेटच झाले थोडी, दहा पंधरा मिनटं लेट झाले, पण गाडी लेट पंधरा मिनटं नाही, अर्धा लेट तास लेट झाले आहे. कारण काय गाडी साडेनऊलाच येते आपली दादरला. लेट आल्यामुळे मला भेटली आहे, म्हणजे म्हणजे माझा नशीब चांगला आहे म्हणून मला भेटले. तर इथं तर टायमिंगला झाले आहे. तर बघूया, एस वनमध्ये आम्ही चढलो आहे, कारण काय जनरलमध्ये मजबूत गर्दी आहे भरपूर. आता पाठीमागे गेलो होतो बघायला, पाठीमागे पूर्ण पॅक आहे. तर बघूया प्रवास कसा होतोय, लास्टपर्यंत हा ब्लॉग बघा. तर चला तर मग जाऊया आणि काहीतरी उभा राहूया अगोदर, कारण काय नंतर अवघड होऊन जायत, उभा राहायची पण जागा नाही भेटूशी, रिगूक पण जागा नाही आतमध्ये. हे बघा फुल पॅक, फुल पॅक. माणसांची अवस्था बघा काय झाली. ऑन सीझन सुद्धा, सीझन पण नाही अजून, तरी सुद्धा बघा पूर्ण गाडी पॅक झाली आहे. पूर्ण दोन्ही पण पूर्ण डबा, दोन्ही कॉटेज म्हणजे दोन्ही पण डबे जनरलचे पूर्ण पॅक. तर मित्रांनो सी एस टीवरून गाडी सुटली आहे बरोबर अकरा तीनला, पाच मिनटं लवकर सुटली आहे. वा, चला बाय बाय गणपती बाप्पा मोरया.
उतरणार तुम्ही?
दादरला आल्या गाडी आणि दादरला गर्दी बघा मित्रांनो, पब्लिक बघा.
बाबो
आयुष्य ही बघ तुतारीला लागले का गाडीला, तुतारी गाडीला लागणार नाही. हा ही बघ तुतारी लाईनची गाडी लाईनची लाईन आहे किती आहे बघ मित्रांनो. बघा एस फोर मध्ये चढण्यासाठी पब्लिक बघा.
ए काचा पाचा उचलून ठेव. कोणतरी गेला आता. अरे रिझर्वेशन होते ना, कॅन्सल झाली.
आमची रिझर्वेशन कॅन्सल झालेली आहे म्हणून आम्ही ह्या सगळ्यांनी स्लीपर आहे. कशा तिकीट हवी आहे? हा
ठीक आहे.
आमची स्लीपर सीट बुकिंग झालेली आहे, आम्ही म्हणून इथं बसलो होणार आपण. अरे तर मित्रांनो बघा कसं बसलोय, गर्दी बघा, एस फोर मध्ये गर्दी आहे.
रात्रीच्या बारा वाजता बिस्किट खातो आम्ही, लोका जेवून झोपतो. अप्पा काय रे,
बस झालं ना एवढं काय काय खाली एवढं काय सर्वे इकडे बघा.
लहान आपलंच मारून घेऊन जातील.
कृपया ध्यान दीजिए, एर्नाकुलम से आने वाली निजामुद्दीन को जाने वाली एक दो छह एक
हो पळव ऐंशीच पाच टाक.
पंच्याऐंशी झाला.
हा जाऊन दे, पंच्याऐंशी वर जाऊन दे.
प्लेटफॉर्म क्रमांक से चलने को तैयार है.
काय दे
मस्त वाटतंय, सगळं हिरवंगार झालंय. तर
मग बघत ना सीन.
हा, बघितलं.
आता तू मर.
लई वाट बघितलं, लई वाट बघितलं. अरे एडिट केल्यानंतर भारी वाटतं.
आता तू मर, तुला ती नाही भेटायची, मर.
टर्मिनस वरून येणारी मडगाव ला जाणारी गाडी नंबर दोन शून्य एक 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 Mumbai Chhatrapati Shivaji Maharaj terminus Madgaon Konkan Kanya superfast express थोड्याच वेळात platform from platform number five. Wish you all a very happy and comfortable journey.
तर हे तिथं आहे ना कुर्ला. हा, ठीक आहे चल.
वातावरण बघा किती मस्त वाटतंय. सगळं रान आलं ना, चरावाले तर बघ एक नंबर वाटतंय. मित्रांनो पोचलोय तर राजापूरमध्ये आणि राजापूरमध्ये बरोबर पोचली आहे आठ नऊला, म्हणजे बरोबर एक तास लेट आहे गाडी. भरपूर कंटाळलो आहे आणि गर्दी भरपूर होती, त्यामुळे हालत खराब झाली आहे. तर बघूया आता वैभववाडीत किती वाजते, प अजून वीस एक मिनिट लागतील तर पोचू आपण आपल्या वैभववाडीमध्ये. मस्त वाटतंय पण सगळं हिरवंगार झालं ते, मस्त वाईब आहे. जाऊया आता पटापट उतरणार आता वैभववाडीत. रिटर्न कसं जाते पाठी पाठी त्या. आणि आजूबाजूचा परिसर बघा किती मस्त हिरवागार झालाय. पाऊस तर काय नाही आज पूर्ण दिवसभर वाटतं, पूर्ण मोकळा आहे ढग. तर राजापूरवरून निघालो आता. अरे असं का ब्रेक ब्रेक असे काय मारताय आप्पा, शिकवलंच नाही तू वाटतं.
मारताय कसं मारताय
हा ब्रेक जास्त मारताय ना.
पुढे लेट.
हा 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 बरं वाटलं रे लेकरा. किती वेळा मध्ये पटकन मजबूत पब्लिक उतरता मग वैभववाडीमध्ये. आणि स्टेशनच्या सुद्धा बाहेर आलोय. बघूया आता पटापटा गाडी बघूया, कारण का इथून डायरेक्ट वैभववाडीत आणि वैभववाडीतून प्रायव्हेट रिक्षा मारून जावी लागेल. तर इथून तिकीट आहे वैभववाडी पन्नास रुपये. तर बघूया कुठे आपा गावी आलोय पण पाऊस संपला, पाऊसच गायब. मित्रांनो फायनली पोचलोय गावी. आता आलो मामाच्या गावी आलोय, माझ्या गावी गेलो नाही. तर आल्या आल्या बघा बाजूचा बाजूचा परिसर बघा मस्त. इकडे पाठीमागं बलाट आहे, कागद घातला आणि त्याच्यावर पाऊस काय लागला नाही सकाळपासून. जरा बघूया संध्याकाळी लागतोय काय. इकडे बघा पाठीमागे एक नंबर नजारा. आणि आल्या आल्या मस्तपैकी कोरा चाय दिला आजीन म्हणून आहे, ते आधी पितो. हा हा गावात आला ना कोरा चाय सकाळ सुखच आहे मित्रांनो, एक नंबर. आल्या पदी पहिलं पाटली जारी आलो, कारण का पाठीमागे नजारा भारी आहे. हा या मित्रांनो चाय पिऊया. मस्त वाटलं मित्रांनो, भरपूर गर्दी होती गाडीत आणि कोकण कन्याला एवढी गर्दी असते. ॲक्च्युली एक्स्ट्रा गाडी सोडली पाहिजे, नाहीतर हर टाईमचाच हा बेकार प्रवास आहे. कारण काय कोकण कन्या मान तुतारी बोललात तर आणि दिवा गाडी ह्या तीनच गाड्या वैभववाडीला थांबतात आणि वैभववाडीला म्हणा अडवलीला मेन मेन स्टेशनला थांबतात. आणि बाकीच्या ज्या एक्स्ट्रा सोडलेल्या आहेत जादा गाड्या त्या लेट थांबतातसुद्धा, पण त्या लेट असतात. त्यामुळे काय त्यांना येणं जाणं दोन दिवसासाठी माणूस जाईत असेल तर त्या गाडीने येणं मुश्किल होतं. कोकण कन्या कशी वेळेवर सोडला की लोकं कशी दोन दिवस राहणारे असणार ती लवकर वेळेवर येतात, आपली कामं वगैरे करतात, म्हणजे लवकर तरी ॲटलिस्ट घर घरी पोचता येतं आठ नऊ वाजेपर्यंत. आणि तुतारी जर आलो तर दहा वाजतील घरी येईपर्यंतच. मला साडेनऊ वाजताचा टाईम, आता ती अजून आली नाही गाडी, म्हणजे ती साडेनऊला पावणे दहाला येणार त्यानंतर घरी, म्हणजे दो एका दिवसासाठी जो सुट्टी काढायला कामासाठी येईल तो अडकलाच, म्हणजे फायदाच नाही त्याचा येऊन, असं आहे. म्हणून कोकणकन्या परवडते, म्हणून डेली मी कोकणकन्याने प्रवास करतो, जेणेकरून वेळेवर येतो आहे. आणि पाठीमागचा बॅकग्राऊंड बघा, एक नंबर वाटतंय. मस्त वाटलं गावी आल्यानंतरला. आजीशी पण भेटलो, आई गेली, आई तिकडे आहे घरी, तर आई पण येईल, तर मजा येणार आहे. पुढचे पुढचे ब्लॉग आता आहे दोन तीन दिवस, तर ब्लॉग पण येतील पुढचे पुढचे. राखण बिखाण पण देऊचे आहे, तर बघूया. पाऊस लागला तर मासे चढणीचे मासेसुद्धा बघायला भेटतील. तर आता आलो आहे तर मित्रांनो हा ब्लॉग मी इथेच थांबवतो. चॅनल नवीन असला असाल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा, शेअर करा, कमेंट नक्की करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.